आली लक्ष्मीबाई सोन्याच्या पावलाने भक्ता प्रसन्न झाली ओवाळते कापुरानी. आली लक्ष्मीबाई. कोण आले?
lakshmi आले. हा.
कोण आले?
lakshmi आले.
कोण आले?
lakshmi आले. इथं ठेवू का समोर?
हा, ठेवा.
lakshmi माता की जय.
माता की जय.
जय.
रामलिंगेश्वर महाराज
महाराज.
महाराज की जय.
की जय. हर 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 महादेव.
सर्व मंडळींचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगवर. आम्ही आज घेऊन आलेलो आहोत गौरी आव्हानचे व्हिडिओ, म्हणजेच lakshmi मातेचे व्हिडिओ. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आता सबस्क्राईब करून ठेवा Aamhi Udgirkar या चॅनलला. नमस्कार मंडळी, आमच्या इथं प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी पारंपरिक पद्धतीने lakshmi मातेचं पूजन केलं जातं. त्यामुळे आज गौरीआवाहन आहे, म्हणजे lakshmi मातेचं आव्हान आहे. तर lakshmi मातेला आपण आणत आहोत सोन्याच्या पावलाने, म्हणजे आपल्या घरी lakshmi माता आलेली आहे सोन्याच्या पावलाने. तर या दिवशी आपण असं विचारतो की कोण आले, तर lakshmi माता आली असं आपल्याला म्हणायचं असतं. तर चला, lakshmi आली, lakshmi आली,
कोण आले? कोण आली? सोन्याच्या पावलाने.
lakshmi आली, lakshmi आली, lakshmi आली.
कोण आली? कोण आली?
काय मोक लीले
तर नमस्कार मंडळींनो, आम्ही तयारी करत आहोत lakshmi माता बसवण्याची, म्हणजे गौरीचं आगमन झालेलं आहे आणि गौ-, गौरीआवाहन झालेलं आहे.
गौरी.
तर हे मंडप सजवत आहोत, नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तत्पूर्वी सबस्क्राईब करून ठेवा Aamhi Udgirkar या चॅनलला आणि बघत राहा कसं मंडप आम्ही बनवतो. धन्यवाद. हम्म.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.
जाणी वेडियले कन्हैया.
एकं तत्वरमस्यादिलक्ष्यमेकं नित्यविमलचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्मामे सांबजय नमः. पार्वतीपते शिव हर हर महादेव. रामलिंगेश्वर महाराज की जय.
महाराज की जय.
गणपती बाप्पा मोरया. ज्येष्ठा गौरी माता की जय. माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी. हारी पडलो आता संकट निवार संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा नाही. चारी सर्वले परंतु न बोलावे काही. साही वाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागी पावशील वलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर दे तारक संजीवनी. जय देव जय देव. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा. विषकंठ काळा त्रिनेत्री जाळा. लावोनी सुंदर मस्तकी जाळा. तेथून हे जळ निर्मळ झुझळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू धूप गौरा. जय देव. भवद्भवानी चैतन्यमानी गुणातीत कांतम परब्रह्म शांतम सविध्याय नमाष्टलिंगम सांबजा नमः. पार्वती पते शिव हर हर महादेव.
शिव हर महादेव की जय.
lakshmi माता की जय. हर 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 महादेव.
महादेव.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.